लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये राहुलची कुकारस्थानं अख्ख्या सगळ्या चांदेकरांच्या समोर आता इकडे आणणार आहे कला. म्हणजे आता पूजावरती केलेला अत्याचार, पूजाच्या आता सोबत केलेला सगळा घाणेरडेपणा हा कलाने रंगेहात पकडलाय आणि सगळं सत्य आता चांदेकरांच्या समोर आल्यावरती सा आता इकडे राहुलचं अजून एक घाणेरडं कारस्थान समोर आलंय. नक्की काय झालंय पाहू. इकडे आता मुद्दाम राहुलला अडकवण्यासाठी कला येते आणि कला सांगायला लागते, तुम्ही आहात ना C C T V footage म्हणजे डिपार्टमेंटचे तुम्ही हेड आहात, मग तिकडे माणसं आलेली आहेत, तुम्हाला माहीत नाही आहे का? यावरती आता ती मुलगी सांगायला लागते, खरं तर मी त्या डिपार्टमेंटची जरी हेड असले ना तरी बाकी सगळा व्यवहार हा राहुल सर सांभाळतात. आता इकडे गडबडतो तो म्हणजे राहुल आणि तो लगेचच C C T V camera दुरुस्त करायला आलेल्या माणसाला कॉल करतो आणि त्याला विचारायला लागतो, काय रे तू इथे आला होतास, हे मी तुला बोलवलं, हे कोणाला सांगितलं होतंस? यावरती तो सांगतो, बाकी कोणाला नाही पण कला मॅडमना सांगितलं होतं. मग मात्र राहुल गडबडतो, नाही नाही, ही कला तर मला आता पूर्णपणे अडकवायलाच निघालेली आहे, काय करू काय हिचं, म्हणजे ही या सगळ्यामध्ये माझ्या बाबतीत हे जे काही करते त्याचं करायचं तरी काय. आणि त्यानंतर तो विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला आता अद्वैतला जाऊन आधीच क्लिअर करायला पाहिजे. तोपर्यंत कला आता अद्वैतकडे आलेली असते आणि अद्वैतला काहीतरी सांगत असताना राहुल येतो आणि हे बघ, मी ना मला असं जा दिसलं की सी सी टी व्ही जे फुटेज आहेत किंवा कॅमेरे आहेत ते खराब झालेले आहेत म्हणून मी दुरुस्त करायला माणूस बोलवला, जे काम समोर दिसतं ते करण्याच्या ह्याच्याने मी बोलवला, बाकी माझा काही उद्देश नव्हता. असं ज्या वेळेला आता इकडे तो म्हणायला लागतो त्यावेळेला मग लगेचच राहुलला आता अद्वैत म्हणतो, पण तुला हे कोणी विचारले, तू का सांगतोयस? यावरती आता इकडे कला सांगते, हो राहुल, तू हे सगळं का बोलतोयस, मला तर कळतच नाहीये की तुला हे सगळं सांगायची गरज काय पडली. यावरती राहुल म्हणतो, नाही म्हणजे उगाचच तुम्ही विचार करत बसाल की याच्यामध्ये आता मी हे सगळं का केलं म्हणून मी हे सांगतोय. यावरती कला म्हणते, पण हे सांगताना तुला घाम का फुटलाय? राहुल म्हणतो, नाही नाही, घाम कुठे, घाम वगैरे काही नाहीये. असं म्हटल्यावरती कला म्हणते, हो रे राहुल, घाम तर फुटलाय, नक्की काय झालंय? यावरती राहुल म्हणतो, काही नाही, उगाचच माझ्यावरती कसले कसले आरोप होत आहेत, असं म्हणत तो तिकडून निघून जातो. त्यानंतर मग आता इकडे कला कलाला अद्वैत म्हणायला लागतो, काय आता काय, आता C C T V footage सुद्धा त्याने दुरुस्त करून घेतले म्हणून तो याच्यात सुद्धा दोषी आहे का, काय नक्की तुझ्या मनात चाललंय? तोपर्यंत राहुल आपल्या केबिनमध्ये येतो. केबिनमध्ये आल्यावरती मग आता राहुल विचार करायला लागतो, नाही नाही, या कलाचं जरा अतिच चाललंय, म्हणजे ही कला माझ्या मागे लागली आणि ही पूजा, ही पूजा आता माझं भांडं फोडणार, या पूजाला पहिला धडा शिकवायला पाहिजे. म्हणजे पूजाला धडा शिकवला ना तर या इथली लोकं आहेत ना ही आता माझ्या विरोधात जाणं पहिलं बंद करतील. काही नाही, काहीही झालं तरी पूजाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत आता इकडे राहुल चांगला चिडलेला असतो आणि तो पू पिऊनला बोलवतो. तो पिऊनला बोलवल्यावरती सदा सदा असं म्हणून त्याला तो बोलवतो. त्यावरती सदा म्हणतो काय झालं? त्यावरती राहुल सांगायला लागतो. सदा म्हणतो तुम्हाला कॉफी पाहिजे का? राहुल म्हणतो नाही, मला पूजा पाहिजे. असं म्हटल्यावर सदा म्हणतो काय? यावरती राहुल म्हणतो पूजा मॅडमना बोलव, मी बोलवले म्हणून सांग. असं आता राहुलला ज्या वेळेला राहुल पूजाला निरोप पाठवतो लगेचच सदा आपला निरोप घेऊन पूजाकडे जातो. आता इकडे राहुल विचार करतो पूजा आणि कला तुम्हाला दोघींना मी एकाच वेळेला कसं आणि काय अडकवेन ना तुम्हाला कळणार सुद्धा नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्ही कशा अडकलात ते. असं म्हणत मग मात्र आता इकडे राहुलच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो आणि राहुलने पूजाला बोलवल्यावरती तो पूजाला म्हणायला लागतो खरंच जे काम मी करायला पाहिजे होतं ते काम तू केलंस, याचं खरंच मला अभिमान वाटतोय. तू या सगळ्यामध्ये आता खऱ्या अर्थाने मला ना खूप मोठी मदत केलीस, फक्त मलाच नाही तर चांदेकरांच्या चांदेकरांना सुद्धा खूप मोठी मदत केली आहेस, कारण चांदेकरांचं करोडोचं नुकसान होण्यापासून तू आता वाचवलेलं आहेस असं आता इकडे तो म्हणायला लागतो. त्यावरती ती म्हणते नाही सर, मी फक्त माझं काम केलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो पण कसं आहे ना, हा फ्रॉड कुठे झाला, हा फ्रॉड कसा झाला, हे सगळं सत्य आपल्याला शोधायला पाहिजे. काही झालं तरीसुद्धा हे सत्य शोधल्याशिवाय आपण आता या सगळ्यामध्ये गप्प बसू शकत नाहीये. तर एक काम करूया का, म्हणजे आत्ता नको पण संध्याकाळी आपण आता दोघेच जण बसून इकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आता शोधून काढूया आणि या सगळ्यामध्ये आता इकडे लवकरात लवकर आपल्याला जे काही सत्य आहे किंवा कोण फ्रॉड करतंय हे सगळं सत्य शोधून काढलं पाहिजे. तर संध्याकाळी तू येशील का असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते हो ठीक आहे. राहुल आता तिला सगळेजण गेल्यावरती अंधारामध्ये बोलवतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे तिच्यासोबत आता मुद्दामच त्याला काहीतरी चुकीची कामं करायची असतात. बरं हे सगळं चालू असताना पूजाला काही माहीत नसतं. इकडे आता अद्वैत विचार करतो तुझ्या इकडे आता राहुल विचार करायला लागतो आज तुझ्यासोबत जे काही होणार आहे ना ती गोष्ट तुला सुद्धा माहिती नाही की नक्की तुझ्यासोबत काय होणार आहे ते. या असं म्हणत तो आता लगेचच आपला फोन फिरवतो आणि आपली पुढची कारस्थानं करायला सुरुवात करतो. तो लगेचच फोन करतो तो म्हणजे रोहिणीला. रोहिणीला म्हणतो आज मला तुझ तुला माझं एक काम करायचं आहे. यावरती मग लगेचच आता इकडे रोहिणी म्हणते काम? कसलं काम, नक्की काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो आज तू काहीही नाटक कर आणि ना त्या दोघांना म्हणजे इकडे अद्वैत आणि कला या दोघांना लवकरात लवकर घरी बोलवून घे, म्हणजे एखाद तास तरी त्यांना लवकर बोलवलं गेलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते का रे तुझ्या डोक्यात काय शिजतंय? यावरती तो सांगतो काही नाही, तसं शिजत काही नाहीये, पण तरीसुद्धा मी तुला एक सांगेन नंतर काय माझ्या डोक्यात आहे ते, सध्या तरी तू त्यांना फक्त बोलवून घे, मग नंतर बघूया काय ते. असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते ठीक आहे, पण जे काही करशील ते जपून कर. ती कला आणि अद्वैत हे दोघं जण जरा जास्तच हुशार आहेत, ते तुला या सगळ्यामध्ये अडकवू शकतात. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो तू काळजी करू नकोस, मी काळजी घेऊनच सगळं करणार आहे, यावेळेला माझा प्लॅन तुला कळणार पण नाही. असं म्हटल्यावरती इकडे आता कला अद्वैतच्या इथे येते. अद्वैत म्हणतो काय झालं? यावरती कला सांगायला लागते का बरं त्यांनी आता हे C C T V footage दुरुस्त केले असतील. यावरती अद्वैत म्हणतो झालं, मी तुला तेच म्हणतोय, तुला याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे का? तुला हे सुद्धा प्रॉब्लेमॅटिक वाटते का त्यांनी C C T V footage दुरुस्त केले किंवा सी सी टी व्ही कॅमेरे दुरुस्त केले? अगं त्यात काय आहे, तो एक जबाबदार आहे, इथला जबाबदार असल्यामुळे त्याला आता ते करणं भाग होतं म्हणून त्याने ते केलं. तू सारखं सारखं राहुलवरती आरोप करायचं म्हणून आता उगाचच नको ते काहीतरी सगळं बोलत बसशील का? यावरती कला विचार करते, नाही नाही, याला कितीही मी बोलले ना राहुलच्या बद्दल तरी सुद्धा याला या सगळ्यामध्ये काही गोष्टी कळणार नाहीत किंवा हा ते गोष्टी ऐकून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाहीये, असं आता ती विचार करते. आणि मग त्यानंतर ती म्हणते ठीक आहे बरं राहू दे, मला तुला जे सांगायचंय ते ऐक ना चांदेकर, मी काय सांगते ऐक ना. पण अद्वैत रागावलेला असतो. आता कलाचं तो बोलणं काही ऐकत नसतो. कला त्याला चांदेकर ऐक चांदेकर ऐक इतकं बोलत असते. मग त्यानंतर चांदेकर लक्ष देत नाही. मग ती इकडे असलेल्या एका पुतळ्याच्या स्टॅच्यूच्या इकडे येते आणि बघ चांदेकर तर माझ्याशी काही बोलत नाहीये, तू तरी माझ्याशी बोल, म्हणजे बघ तरी या चांदेकरला झालंय तरी काय, हा माझ्याशी काहीच बोलायला मागत नाहीये असं आता म्हणायला लागते. त्यावरती मग आता अद्वैत येतो आणि हे काय, तुला तर माझं बोलणं चांगलंच ऐकू येतंय ना, असं म्हणत कला आता मग माझ्या बोलण्याला रिॲक्ट का करत नाहीयेस असं म्हणत कला आता त्याला एका बाजूला घेते आणि त्याच्यावर जवळ जाते. इकडे अद्वैत खूप भांबावतो. कला आता त्याच्या कानामध्ये बोलते, चांदेकर आलं ना ऐकू मी काय बोलते ते, हे काय तुला तर सगळं नीटच ऐकू येतंय, मग असं असताना का माझं म्हणणं ऐकत नाहीयेस असं म्हणत ती चांदेकरच्या इतकी जवळ येते की अद्वैत या सगळ्यामध्ये भांबावतो आणि त्यानंतर तो तिच्याकडे पाहायला लागतो. हे सगळं होत असताना आता इकडे कला अद्वैतच्या खूपच जवळ आलेली असते. दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात. अद्वैतला या सगळ्यामध्ये कलावरील प्रेमाची सुद्धा हळूहळू जाणीव व्हायला लागली असते. इतक्या जवळीकतेमुळे अद्वैत थोडासा गडबडतो, पण थोड्या क्षणासाठी कला निघून गेल्यावरती तो तिच्याकडे एकटक पाहायला लागतो. हे सगळं होत असताना मग आता कला आपल्या कामाला निघून जाते. तोपर्यंत अद्वैत एकटक तिच्याकडे पाहत बसतो. त्यानंतर मग आता इकडे ज्या वेळेला पिऊन येतो आणि तो सांगतो, अद्वैत सर तुम्हाला राहुल सरांनी एकट्याने केबिनमध्ये बोलवले. त्यानंतर मग आता इकडे केबिनमध्ये आल्यावरती तो म्हणतो, काय रे राहुल, काय झालं, काही अस्वस्थ आहेस का? राहुल म्हणतो, कसं आहे, मला तुझ्याशी काही गोष्टी महत्त्वाच्या बोलायच्या आहेत, पण त्यांना मी कलासोबत बोलू शकत नाहीये, म्हणजे तू गैरसमज करून घेऊ नकोस. मला काही मला माहिती आहे कला तुझी बायको आहे, तुझा तिच्यावरती विश्वास आहे किंवा तुम्ही दोघंजणं एकमेकाच्या मदतीने सगळं करताय, पण तरीसुद्धा मला जे वाटतं ते माझ्या भावाला सांगणं हे माझं कर्तव्य आहे किंवा मला जे वाटतं ते माझ्या भावासमोर एक्सप्रेस करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच मला तुला सांगायचं आहे की खरं सांगू का तर म्हणजे मला ना ज्या वेळेला माझे बाबा लहानपणी गेले ना तेव्हापासून मी आणि आई आमच्या आजोळी म्हणजे चांदेकरांच्या घरी आलो. पण कसं आहे, आईला सुद्धा ना इथे राहणं हे काही आवडत नव्हतं, कारण शेवटी ना एक उपरेपणाची भावना असते, एक परकेपणाची भावना असते आणि तीच भावना माझ्या माझ्या मनात सुद्धा दर वेळेला राहिली. म्हणजे कसं आहे, आपला सोहम आपला सोहम किती चुका करतो किंवा आपल्या सोहमकडून काय काय होतं हे तू पाहिलेलं आहेस, पण तरीसुद्धा सोहम हा चांदेकर आहे, पण मी मी चांदेकर नाही आहे ना, त्यामुळे मी आता कलासाठी एक इझी टार्गेट आहे. म्हणजे बघ ना, काही झालं तरीसुद्धा कला या सगळ्यामध्ये आता मला काय माझ्यावरती आरोप करते. म्हणजे ठीक आहे, तिचं तिचं ती काम करत असेल, पण बघ ना, हेच आरोप सोहमवरती झाले असते का? नाही ना, सोहमवरती इझिली असे काही आरोप झाले नसते. पण माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर मी एक इझी टार्गेट आहे आणि मला या सगळ्यामध्ये टार्गेट केलं जाते. आत्तासुद्धा मी सी सी टी व्ही कॅमेरे दुरुस्त केले तर त्यात मी काही चुकीचं केलं का? तूच सांग अद्वैत. यावरती अद्वैत म्हणतो अरे नाही रे. यावरती तो म्हणतो मग तेच ना, म्हणजे मी काही केलं ना तरीसुद्धा मीच या सगळ्यामध्ये दोषी आहे. ही गोष्ट आता सतत मला दाखवली जाते. आता हे सगळं चालू असताना तो म्हणतो नाही नाही, कसं आहे, मला असं वाटतंय ना की या ऑफिसमध्ये मी ना चांदेकर नसल्यामुळे माझ्यावरती हा असा संशय घेतला जातो. म्हणजे एम्प्लॉईंच्या समोरसुद्धा मला अशा प्रकारे ह्युमिलेट केलं जातं. यावरती मग आता अद्वैत म्हणतो हे बघ, तू असा विचार का करतोयस? मी कधीतरी सोहम आणि तुझ्यामध्ये फरक केलाय का? मी कधीच तुझ्या आणि सोहममध्ये फरक केलेला नाहीये. तू उगाचच या सगळ्यामध्ये असा विचार का करतो आहेस, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो राहुल, नाही रे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला ती सतत भावना येते. मला माहिती आहे की तू कधीच माझ्यामध्ये फरक केलेला नाहीयेस, तू कधीच मला या सगळ्यामध्ये असं काही बोललेलं नाहीयेस, पण तरीसुद्धा कला ज्या पद्धतीने वागते ना, मग त्यामुळे एम्प्लॉईंच्या समोरसुद्धा माझी अशी काही किंमत राहत नाही. तोपर्यंत कला आता तिकडे येते आणि ती तिकडे थबकते. या राहुलचं काय चाललंय मला माहिती आहे, हा मुद्दामच चांदेकरच्या चांगुलपणाचा फायदा घेतोय, इमोशनली ब्लॅकमेल करतोय. आता इकडे लगेचच रोहिणी विचार करते, चल रोहिणी, गेट सेट गो, हीच वेळ आहे आपल्याला लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता पुढचं काम करायला पाहिजे. सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे, अटेन्शन आपल्याकडे घेऊन कला आणि अद्वैतला लवकरात लवकर घरी आपल्याला बोलवायला पाहिजे, असं म्हणत ती ताबडतोब आता इकडे नाटक सुरू करते. एका सोफ्याच्या इथे सेफ ठिकाणी जाते. सेफ ठिकाणी सोफ्याच्या इथे गेल्यावरती मग आता ताबडतोब इकडे ती डॅड असा आवाज देते आणि त्यानंतर आई ग चक्कर आली असं म्हणत खाली कोसळण्याची ॲक्टिंग करते. ज्या वेळेला ती खाली कोसळते त्याच वेळेला रजनी येते. वंस वंस काय झालं असं म्हणत ती आता जोराने ओरडते. बरं, हे सगळं झाल्यावर ती धावत पळत सगळेजण तिथपर्यंत येऊन पोचतात. काय झालं काय झालं रोहिणी? रोहिणीला काय झालं त्यावरती आबा सांगायला लागतात डॉक्टरांना बोलवा. सरोज म्हणते एक काम करा, हिला माझ्या रूममध्ये घेऊन चला. असं म्हटल्यावर ती रोहिणी सटपटते आणि ती विचार करते नाही नाही, मी जर का सरोज वहिनीच्या खोलीमध्ये गेले तर खूप मोठी गडबड होईल, ती एका क्षणामध्ये चाणाक्षबाई ओळखून जाईल की मी मी या सगळ्यामध्ये नाटक करते, काय करू काय करू. आणि त्यानंतर ती आता आपल्याला शुद्ध आले अशी ॲक्टिंग करायला लागते. शुद्ध आल्याची ॲक्टिंग करते आणि कुठे आहे मी, मला काय होतंय. यावरती सरोज सांगते काय झालं रोहिणी, चल तू माझ्या रूममध्ये चल. यावरती रोहिणी म्हणते नको, मला तुम्ही माझ्याच रूममध्ये घेऊन जा, मला खूप अस्वस्थ वाटते, माझ्या रूममध्ये गेल्यावरती मला बरं वाटेल. आणि ती सरोजच्या रूममध्ये जाण्यासाठी नकार देते. त्यानंतर रजनी म्हणते ठीक आहे, तुमच्या रूममध्ये आपण तुम्हाला घेऊन जाऊया. नैना डॉक्टरांना कॉल केला होतास का? नैना सांगते हो, मी डॉक्टरांना कॉल केलाय पण त्यांचा कॉल काही लागत नाहीये, असं आता नैना सांगायला लागते. आणि त्याच वेळेला रोहिणी म्हणते कुठे आहे मी, परत नाटक करत रोहिणी आता हे सगळं करायला लागते. त्याचवरती आता इकडे सगळेजण रोहिणीला तिच्या रूममध्ये घेऊन जातात आणि कोणालाच कळत नसतं अचानक रोहिणीला काय झालं, पण अद्वैतला आणि आता सगळ्यांना या सगळ्यांना बोलवण्यासाठी तिने हे सगळं नाटक केलेलं असतं. तोपर्यंत मग आता तोपर्यंत इकडे खूप सगळ्या गोष्टी होत असतात आणि कला हे सगळं बाहेरून त्यांच्या आता केबिनच्या ऐकत असताना राहुल सांगत असतो मला न मला या सगळ्यामध्ये आता खूप कंटाळा आलेला आहे. प्रत्येक वेळेला काही झालं की आरोप माझ्यावरती, प्रत्येक वेळेला काही झालं की आरोप माझ्यावरती, मला आता खूप म्हणजे ह्या सगळ्याची परीक्षा द्यायला कंटाळा आलाय. खरं तर मी या घरामध्ये उपरा आहे का अद्वैत? अद्वैत म्हणतो कोण तुला असं बोललं, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि या सगळ्यामध्ये आता तू स्वतःला अजिबात हे करू नको, असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर राहुल आता अद्वैतला मिठी मारतो, हमसाहुमशी रडायला लागतो. अद्वैतला इमोशनल ब्लॅकमेल करणं हाच त्याचा हेतू असतो, जेणेकरून कलाने उद्या काही भविष्यात पुरावा आणला तर पुरावा आणल्यावरती सुद्धा आता त्याला या सगळ्यामध्ये आपण कसे इमोशनली वीक आहोत किंवा आपल्याकडून का चूक झाली, आपण किती अस्वस्थ होतो हे दाखवता येईल म्हणून त्याची नाटकं चालू असतात. आणि ही नाटकं कलाला चांगलीच माहिती असतात. कला आता तिकडे उभी असते आणि हे सगळं ऐकत असते आणि कला विचार करते आत्ता जर का मी तिकडे गेले तरीसुद्धा चांदेकरला पटणार नाही आहे की मी जे बोलते ते खरं आहे, कारण इमोशनली यांनी त्याला वीक केलेलं आहे, पण मी या राहुलला सोडणार नाही आहे. राहुलचा हा सगळा ड्रामा मी जोपर्यंत चांदेकरच्या समोर आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत कला आता डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो. पण तोचपर्यंत घरून फोन आल्यामुळे कला आणि अद्वैत यांना घरी जावं लागणार असतं, कारण रोहिणीने तसं नाटकच करून ठेवलेलं असतं. रोहिणीच्या या नाटकामुळे आता इकडे ती आजारी आहे हे समजल्यावरती धावत पळत दोघं जण आता घरी जायला निघालेले असतात. तोचपर्यंत इकडे आता राहुलने पूजाला या सगळ्यामध्ये काय हे आहे किंवा काय फॉल्ट आहे हे जाणून घेण्यासाठी किंवा तिला त्रास देण्यासाठी बोलवलेलं असतं. आणि तो मग तिच्या जवळ जातो आणि काय माझा फ्रॉड तू उघडकीला आणणार तो सांगायला लागतो, आता काय तू त्या कलाच्या मदतीने कलाच्या मदतीने मला एक्सपोज करण्याचा प्रयत्न करणार आहेस का? तू हे सगळं करताना विचार केला नाहीस का की मी काय चीज आहे? यापुढे जर का माझ्या गोष्टींमध्ये तू जर का लुडबुड करायला गेलीस ना तर मात्र तुला आता मी काही सोडणार नाहीये, असं आता तो म्हणतो आणि तिच्याशी जवळीक करायला लागतो. पण त्याच वेळेला कला आता घरून पुन्हा ऑफिसमध्ये येते आणि तिला काहीतरी संशय येतो. नक्की काय घडलंय त्यासाठी ती आता सत्य शोधण्याचा प्रयत्न करत असते. राहुलला कुणकुण लागते की कला इकडे आलेली आहे की काय. तोपर्यंत राहुल आता पूजा आपल्या स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना तो तिला गच्चपणे पकडतो आणि त्याच वेळेला तिचं तोंड आवळतो, जेणेकरून तिने आता काही बोलू नये. तिने कलाला पाहिलेलं असतं आणि त्यामुळे कलाला बोलण्याचा ती प्रयत्न करत असते की कला मॅडम मला वाचवा, कला मॅडम मला वाचवा. पण तोपर्यंत राहुलने तोंड बंद केलेलं असतं. कला ऑफिसमध्ये आलेली तर आहे आणि कलाला राहुलच्या या घाणेरड्या कारस्थानाचं सत्य कसं समजणार, ते सत्य चांदेकरांच्या समोर कसं येणार, पाहणं फारच रंजक ठरतं.